गोदावरी गंगेला महापूर, गावामध्ये पाणी शिरत आहे. अगदी हनुमान मंदिराच्या सभोवताली पाणी झालेलं आहे. रोडवरती सुद्धा गावामध्ये पाणी आलेलं आहे. माजलगाव धरण आणि जायकवाडी प्रकल्प पैठण धरणातील पाणी येत आहे. त्यामध्ये पावसाचं सुद्धा पाणी आहे आणि त्यामुळं गोदावरी गंगेला महापूर आलेला आहे. पाणी वाढतच आहे. पहा, आपण दृश्य पाहू शकता. दुथड्या तुडुंब असं पात्र भरलेलं आहे. गोदाकाठच्या सर्व गावामध्ये ही पूर परिस्थिती झालेली आहे. लोक आपापलं सामान काढण्यामध्ये व्यस्त झालेले आहेत. हा घरामध्ये पाणी घुसत आहे. आपण आपलं सामान काढण्यासाठी नागरिक धावत आहेत. सर्व गोदाकाठच्या गावाच्या कडीच्या लोकांना उठवण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. गोदाकाठच्या घरामध्ये पाणी घुसत आहे. लोकांचं सामान वाहून जात आहे. अगदी इकडे महादेवाच्या मंदिराकडे सुद्धा पाणी आलेलं आहे आणि ही पाणी.